सगळे मराठी चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा. आमचा बघा, इतरांचा बघा, सगळ्यांचा मराठी चित्रपट थिएटरमध्ये जाऊनच बघा. आमचा सिनेमा कधी येतोय? कधी येतोय? आणि चित्रपटाचं नाव काय आहे? नाच ग घुमा 1 मेला. आज आमचं पहिलं पहिलं गाणं आलंय, प्रमोशनल गाणं, ते नक्की बघा. तुमच्या सगळ्यांची लाडकी Mukta Barve चित्रपटामध्ये आहे. ज्याच्याशिवाय टेलिव्हिजनवर खलनायिका हा शब्द पूर्ण होत नाही, ती सुप्रिया पाठारे चित्रपटात आहे. आई म्हणू नका, बहीण म्हणू नका, हिरोईन म्हणू नका, नायिका म्हणू नका, खलनायिका म्हणू नका आणि दादरकर म्हणू नका, सुकन्या मोने चित्रपटात आहे. आमची छोटीशी मायरा चित्रपटात आहे, ती आपल्या सगळ्यांपेक्षा मोठी स्टार आहे. आणि पिक्चर कोणाचा माहिती आहे? Paresh Mokashi.